समाजकार्य न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
श्री सिद्ध सोनू देव मठ तानंग येथे दहीहंडीचे आयोजन. श्री सिद्ध सोनू देव मठ तानंग येथे ऑगस्ट 16 रोजी सकाळी 10 वाजता गोकुळाष्टमी निमित्त दहीहंडी सोहळा होणार असून सकाळी श्री सिद्ध सोनू देव यांचे आगमन व त्यांच्या हस्ते दहीहंडी होणार आहे. गोकुळाष्टमी निमित्त दांडिया व सोनू देव यांचा कवनचा कार्यक्रम होणार आहे. समाज कार्य न्यूजसाठी तानंगहून दत्तात्रय कदम.
भक्तांनो, खरं सांगतो, देवाची जर भक्ती करायची असेल तर आईची आणि वडिलांची भक्ती करा. सर्व समाजसेवा करा, व्यसनापासून दूर राहा. पर स्त्रीला मातीसमान आणि बहिणीसमान दर्जा द्या. तुम्ही चांगलं कर्म करा, दुसऱ्याची निंदा नालस्ती करू नका. दुसऱ्याला चुकीचं ठरवण्या अगोदर तुम्ही कुठं आहात याचा विचार करा. सर्व धर्म समानतेचा आणि मानवतेचा प्रसार करा. सर्व धर्म समभाव ठेवा आणि राष्ट्राच्या हिताचा आणि जगाच्या हिताचा विचार ठेवा. एवढं जर केला आणि संतांची संगती केला तर तुम्हाला कोणीही अडवू शकत नाही. जय काशीलिंगेश्वरा, जय महादेव.